शाळांची गुणवत्ता सुधारावी, विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समिती, समाज आणि स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शाळा विकासाला हातभार लावावा, विविध विद्यार्थी उपयोगी उपक्रम राबवले जावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रम राबवला होता. केंद्र स्तर, तालुका स्तर, जिल्हा, विभाग आणि राज्य या स्तरावर शाळांचे मूल्यमापन करून शाळांना भव्य बक्षीस ठेवण्यात आले होते. मोखाडा तालुक्यातून नेहमी अनेक उपक्रमात अग्रेसर असलेली जिल्हा परिषद ISO शाळा कोचाळे केंद्र किनिस्ते ही शाळा मोखाडा तालुक्यातून प्रथम आली आहे. आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब, राज्यमंत्री दर्जा आमदार सुनीलजी भुसारा साहेब, पंचायत समिती मोखाडा सभापती युवराज गिरंदले, उपसभापती प्रदीप वाघ साहेब, गटविकास अधिकारी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 3 लाखाचा धनादेश, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळांचे मूल्यमापन ज्या मुद्द्यावर करण्यात आले त्या मुद्द्यांना अनुसरून यामध्ये जिल्हा परिषद शाळा कोचाला शाळेने आपल्या शाळेत अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट, शाळेच्या आवारात जवळपास 110 पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड केलेली आहे. शाळेच्या रंगवलेल्या बोलक्या भिंती, गुणप्रबोधनात्मक सुविचार तसेच शाळेचे विद्यार्थी मंडळ हेही आहे. शालेय मंत्रिमंडळामार्फत शाळेचे कामकाज चालते. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेत सुंदर परसबाग तयार केलेली आहे. या परसबागेत हिरवी मिरची, टोमॅटो, वांगी, कढीपत्ता, कांदे यांची लागवड केलेली आहे. सीझननुसार अनेक भाज्यांची लागवड करून त्यांचा शाळेत पोषण आहारात वापर केला जातो. मेरी माटी मेरा देश उपक्रमांतर्गतही शाळेने सक्रिय सहभाग नोंदवला होता. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत वर्ग आणि 125 विद्यार्थी संख्या असलेल्या शाळेत विद्यार्थ्यांना लहानपणापासून आर्थिक बचतीचे धडे मिळावे, आर्थिक साक्षर व्हावे म्हणून शाळेची बचत बँक आहे. बचत बँकेचे सर्व व्यवहार शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थीच पाहतात. प्रत्येक विद्यार्थ्याला पासबुक देण्यात आले आहे. पैसे काढण्यासाठी, भरणा करण्यासाठी स्लिप आहे. खाऊचे पैसे विद्यार्थी या ठिकाणी जमा करतात आणि जेव्हा काही अडचण भासली तेव्हा पैसे काढतातही. विद्यार्थी शाळेत उपस्थिती प्रमाण ही जवळपास 99% असते. शाळेत वाचनालय आहे. शनिवारी मुले पुस्तक घेऊन घरी जातात आणि आणून जमा करतात. यावर्षी शाळेने क्रीडा स्पर्धेत तालुका तर समूहगायन, नाट्य आणि वक्तृत्व स्पर्धेत जिल्ह्यापर्यंत मजल मारली होती. शाळेत स्काउट गाईड पथक आहे. स्वच्छता मॉनिटरिंग उपक्रमात शाळेचा सक्रिय सहभाग आहे. विद्यार्थी आपण केलेले चांगले काम सांगतात आणि त्याचे व्हिडिओ शाळेच्या फेसबुक पेजवर अपलोड केला जातो. आपल्या राज्याव्यतिरिक्त इतर राज्याचा सांस्कृतिक वारसा जोपासण्यासाठी शाळेने केरळ राज्याची निवड केली होती. शाळेत कबड्डी, खो खो, लंगडी अशा देशी खेळांना प्राधान्य तर दिले, त्याचप्रमाणे लुप्त होत चाललेले विटीदांडू, लगोरी हेही खेळ मुले शाळेत खेळतात. त्याचप्रमाणे शाळेतील सर्व विद्यार्थी शिक्षकांची आरोग्य तपासणी करण्यात येते. शाळेत सर्व आवश्यक साहित्यासहित प्रथमोपचार पेटी देखील उपलब्ध आहे. बदलत्या जीवनशैलीचा लहान मुलांवर होणाऱ्या विकारांची माहिती देण्यासाठी डॉक्टरांच्या मार्फत विविध संस्थांच्या माध्यमातून तज्ज्ञ व्यक्तींचे व्याख्याने शाळेत आयोजित केली जातात. किशोरवयीन मुलीसाठी तर या शाळेने sanitary napkin vending machine, disposal machine आणि मुलींना आराम करण्यासाठी गादी पलंगासहित जिल्ह्यातील पहिली रेस्टरूम उभारली आहे. हात स्वच्छ धुण्यासाठी शाळेत पुरेसे पाणी, नळांच्या तोट्या, हँडवॉश, साबण नेहमी उपलब्ध असतात. स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार या संदर्भातील तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने शाळेत आयोजित केली जातात. भौतिक सुविधा वाढवण्यासाठी शाळेने अनेक स्वयंसेवी संस्थांची मदत घेऊन आजपर्यंत 10 लाखाच्या आसपास वस्तूंच्या स्वरूपात मदत मिळवली आहे. त्यामध्ये स्पार्क फाउंडेशनकडून एक वर्ग खोली दुरुस्ती, शाळेच्या मैदानात 2500 स्क्वेअर फूट शेड बनवून दिला आहे. जाणीव फाउंडेशनकडून शाळेला साऊंड सिस्टीम, माऊली ग्रुपने स्मार्ट टीव्ही, लक्ष फाउंडेशनकडून रेस्टरूमसाठी आवश्यक साहित्य आणि अनेक संस्थांकडून शालेय विद्यार्थ्यांना मोफत लेखन साहित्य मिळवले आहे. शाळा व्यवस्थापन समिती शाळेला नेहमी मदत करते. ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीने मिळून गेल्या वर्षी शाळेला ISO नामांकन मिळवून दिले. शाळा विकासासाठी गावाचा एक दिवस शाळेसाठी हाही उपक्रम शाळेत राबवला जातो. शाळेने तंबाखूमुक्त शाळेचे प्रमाणपत्र मिळवले आहे. शाळेत कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होईल अशा प्लास्टिक वापरास बंदी आहे. शाळा प्लास्टिक मुक्त शाळा आहे. पोषण आहारातील शिल्लक अन्नाची विल्हेवाट लावण्यासाठी शाळेने एक वेगळी शक्कल लढवली आहे. शिल्लक अन्न वाया जाऊ नये यासाठी शाळेत बदक पाळली आहेत. माजी विद्यार्थी यांचा संघ स्थापन करून शाळेला आवश्यक ती मदत माजी विद्यार्थी, पालक यांच्याकडून मिळते. जिल्हा परिषद शाळा कोचाळे शाळा जिल्ह्यामध्ये उपक्रमशील शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. आताच इस्रो बँगलोर येथील जिल्हा परिषद पालघर यांच्या अभ्यास दौऱ्यात या शाळेचे 3 विद्यार्थी आणि मुख्याध्यापक यांचा समावेश होता. शाळेत प्रत्येक उपक्रम राबवताना मुख्याध्यापक दिनकर फसाळे सर, उपशिक्षक राजाराम जोशी, गणेश वाघ, दिनेश ठोंबरे सर, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, कोचाळे गावचे ग्रामस्थ, पालक अतोनात मेहनत घेतात. शालेय प्रशासकीय बाबी, उपक्रम या संबंधी केंद्राचे केंद्रप्रमुख नागू विरकर, तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री वसंत महाले साहेब यांचे सदैव मार्गदर्शन लाभते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात शाळेने जिल्हास्तरावर तालुक्याचं प्रतिनिधित्व करताना गट शिक्षणाधिकारी यांनी शाळेला प्रत्येक घटकावर मोलाचं मार्गदर्शन केलं. Uttar Maharashtra News Networkसाठी सौरभ कांबळी, पालघर.